या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS BTS, पाचवी सहावी सैनिक स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी नवोदय भाषा विषयाचा उतारे हा घटक आजच्या तासिकेमध्ये अभ्यासणार आहोत. उतारा क्रमांक 37 आणि उतारा क्रमांक 38 आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. तर चला उतारा काय आहे पाहू, किंवा त्यातील पहिला प्रश्न काय आहे. उतारा क्रमांक 37. तर आपण दररोजप्रमाणे उतारा वाचण्याच्या अगोदर त्याचे प्रश्न वाचन करू. पहिला प्रश्न काय आहे मित्रांनो, तर या ठिकाणी पहिला प्रश्न, मुलाने चित्र काढले होते, वाक्य पूर्ण करायचे, पुढे डॅश आहे. कशाचे? ए जंगलाचे, बी प्राण्याचे, सी मुलीचे, डी हॅटचे. प्रश्न दुसरा, भीती हा आहे एक, भीती हा आहे एक. प्रश्न, विधान, विनंती, हुकूम. प्रश्न तिसरा, जर मोठ्या माणसाने सल्ला दिला नसता तर मुलगा झाला असता. ए भूगोलाचा तज्ज्ञ, बी गणित तज्ज्ञ, सी कलावंत, डी व्याकरण तज्ज्ञ. प्रश्न क्रमांक 4, मुलाने चित्र काढण्याचे का सोडून दिले? त्याला हाच सल्ला मिळाला होता. बी त्याला गणितज्ञ व्हायचे होते, सी त्याच्यापाशी वेळ नव्हता, डी चित्रे काढणे फार अवघड होते. प्रश्न क्रमांक 5, सुंदरच्या विरुद्धार्थाचा शब्द आहे. व्यवस्थित, लाडका, आकर्षक आणि कुरूप. हे 5 प्रश्न आपण या ठिकाणी वाचन केलेले आहेत. आता उतारा वाचन करू, समजपूर्वक उतारा वाचन करू, म्हणजे जेणेकरून आपल्याला या 5 प्रश्नांची उत्तरं देता येतील. उतारा काय आहे?
मी जवळजवळ 6 वर्षाचा होतो. एकदा मी एका पुस्तकात एक सुंदर चित्र पाहिले. ते एका घनदाट जंगलाचे होते. ते एका घनदाट जंगलाचे चित्र होते. मी जंगलाविषयी विचार केला आणि एका जंगली प्राण्याचे चित्र काढले. जंगलाविषयी विचार केला आणि एका जंगली प्राण्याचे चित्र काढले. ते मी काही मोठ्या माणसांना दाखवले आणि त्यांना विचारले, तुम्हाला याची भीती वाटते का? पण त्यांनी मला विचारले, भीती? कुणाला? उगीचच एखाद्या हॅटची का भीती वाटेल? मी काही हॅटचे चित्र काढलेले नव्हते. माझ्या दृष्टीने तर तो एक हत्ती होता. पण मोठ्या माणसांना ते समजलेच नाही. त्यापैकी एकाने मला सल्ला दिला, चित्रे काढायचे सोडून दे, त्यापेक्षा भूगोलात, गणितात आणि व्याकरणात लक्ष घाल. म्हणून तर मी चित्रे काढायचे सोडून दिले. म्हणून तर मी एक महान कलावंत नाही बनू शकलो. पहा, या ठिकाणी उतारा वाचणं झालेला आहे. तर आता आपण प्रश्नाकडे जाऊ. पहिला प्रश्न का आहे? मुलाने चित्र काढले होते. कशा चित्र काढले होते? जंगलाचे, प्राण्याचे, मुलीचे, हॅटचे. तर एका घनदाट जंगलाचे चित्र होते. ते एका घनदाट जंगलाचे चित्र होते. कशाचे चित्र होते? घनदाट जंगलाचे चित्र होते का? पुढं काय पहा, नीट लक्षपूर्वक वाचा. ते एका घनदाट पुस्तकात एक सुंदर चित्र पाहिले. ते एका घनदाट जंगलाचे चित्र होते. कशातले? पुस्तकातले. मी जंगलाविषयी विचार केला आणि एका जंगली प्राण्याचे चित्र काढले. कशाचे चित्र काढले? प्राण्याचे चित्र काढले. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येते. काय ते उत्तर? पर्याय क्रमांक बी, प्राणी, जंगली प्राण्याचे चित्र काढले. पुढे त्यांनी दिलेलं आहे, मी हत्तीचं चित्र काढलेलं आहे. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. तनुश्री, श्रीरंग, दडस, युवान, लावण्य, साळुंके, शेळके, आर्या, हर्षदा, सार्थक, वाकचौरे, निंबाळकर, संस्कृती नागरे, पार्थ, जटे, सुरनर, वाडकर, शेळके. चला, आलं का लक्षात? पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2. भीती हा आहे, हा आहे का आहे भीती? भीती का आहे? भीती प्रश्नार्थक चिन्ह. हा आहे एक का आहे? प्रश्न, विधान, विनंती, हुकूम. तर भीती हा एक का आहे? प्रश्न आहे. काय दिलाय पहा. पण त्यांनी मला विचारले, भीती म्हणजे प्रश्न, कशाची भीती? म्हणजे भीती का आहे? प्रश्न आहे. पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल.
आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. दडस, संस्कृती, लावण्य, मिसाळ, तौर, पिसाळ, लंगे, गुहाने, गित्ते, तौर, म्हेत्रे, चुंबळे, जटे, जाधव, वैभवी, श्रीजा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3. का आहे प्रश्न क्रमांक 3? जर मोठ्या माणसाने सल्ला दिला नसता तर मुलगा झाला असता. काय झाला असता? भूगोलाचा तज्ज्ञ, गणित तज्ज्ञ, कलावंत आणि व्याकरण तज्ज्ञ. मोठ्या माणसांनी त्याला सल्ला दिला. काय दिला? तू भूगोलाचा अभ्यास कर, गणिताचा अभ्यास कर, व्याकरणाचा अभ्यास कर. आणि त्यांनी जर भूगोलाचा अभ्यास केला नसता तर मी एक महान कलावंत नाही बनू शकलो. म्हणजे तो काय झाला असता? जर मोठ्या माणसाने त्याला सल्ला दिला नसता तर तो एक कलावंत झाला असता. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक सी. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. सई, कृष्णा, खनसोले, दडस, आचरेकर, मनवर, जान्हवी सोनार, नागरे, मिसाळ, श्रीरंग, भगत, लावण्य, कदम, बवने, श्रीजा, गिराम, मेदगे, तनुश्री, संस्कृती.
हॅलो. नमस्कार सर.
नमस्कार.
हां, मी कामडची मामा बोलतो आहे.
तुम्ही लाईव्ह तासिका चालू आहे, 8:10ला फोन करा मला.
नाही सर, ते हे झूममधनं हे झालेलं आहे.
पुढचा प्रश्न, मुलाने चित्र काढण्याचे का सोडून दिले? मुलाने चित्र काढण्याचे का सोडून दिले? ए, त्याला हाच सल्ला मिळाला होता. बी, त्याला गणितज्ञ व्हायचे होते. सी, त्याच्यापाशी वेळ नव्हता. डी, चित्रे काढणे फार अवघड होते. मुलाने चित्र काढायचं का सोडून दिलं होतं? कारण त्याला हाच सल्ला मिळाला होता. काय की बाबा तू चित्र काढू नको, तू गणिताचा, भूगोलाचा, व्याकरणाचा अभ्यास कर आणि मोठा हो. म्हणून त्याने चित्र काढायचे सोडून दिले. नाहीतरी तो आज एक मोठा कलावंत झाला असता, चित्रकार झाला असता. बरोबर आहे. काय येतं उत्तर? पर्याय क्रमांक ये. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. पर्याय क्रमांक ये हे उत्तर येईल. आलं?
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5 का आहे? प्रश्न क्रमांक 5, सुंदरच्या विरुद्धार्थाचा शब्द आहे. सुंदरच्या विरुद्धार्थाचा शब्द का आहे? व्यवस्थित, लाडका, आकर्षक, कुरूप. सुंदरच्या विरुद्धार्थाचा का आहे शब्द? सुंदरचा विरुद्धार्थी कुरूप हा शब्द होतो. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. चला, लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. नरखेडकर, श्रीजा, धमने, जान्हवी, मयुरेश मिसाळ, आयुष मेदगे, दडस, लावण्य शेळके, मनवर जाधव, नरखेडकर, सानप, बिक्कड, काव्या, अपेक्षा, सई, संस्कृती नागरे, हर्षदा, वैभवी, अर्जुन गुहाने, माने, होनमाने, पेन्सिलवार, गुड इव्हनिंग सर. चला, ज्यांचे 5 पैकी 5 आले त्या सर्वांचे अभिनंदन. ज्यांचे चुकले त्यांनी घाई करू नका, घाई करून आपले प्रश्न चुकवू नका. चला, पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? सॉरी, पुढचा उतारा, उतारा क्रमांक 38 का आहे? उतारा 38. तर आपण काय करू, उतार्याच्या खालील प्रश्न वाचन करू अगोदर. तर त्यातील पहिला प्रश्न काय आहे पहा आपल्यासाठी. पहिला प्रश्न आहे, जेव्हा भगवान बुद्धांना व्यापाऱ्याने शिव्या दिल्या तेव्हा भगवान बुद्ध ए काहीच बोलले नाहीत, बी रागावले, सी हसले, डी त्यांनी त्याला अन्न दिले. जेव्हा भगवान बुद्धांना व्यापाऱ्याने शिव्या दिल्या तेव्हा भगवान बुद्ध पर्याय ए काहीच बोलले नाहीत, बी रागावले, सी हसले आणि डी त्यांनी त्याला अन्न दिले. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 का आहे? प्रश्न क्रमांक 2, जरी त्या व्यापाऱ्याने भगवान बुद्धांना शिव्या दिल्या तरी त्यांनी त्याला बंधो अशी साद घातली. यातून भगवान बुद्धांचा जो गुण दिसतो तो मनाचा मोठेपणा, भित्रेपणा, हुशारी, बेपर्वाई.
चला, त्यानंतर प्रश्न क्रमांक 3. का आहे प्रश्न क्रमांक 3? त्या व्यापाऱ्याने भगवान बुद्धांना शिव्या द्यायचे थांबवले कारण शिव्या देणे व्यर्थ आहे असे त्याला वाटले. शिव्या देऊन तो थकला. भगवान बुद्धांनी त्याला काहीच उत्तर दिले नाही. डी, त्याला स्वतःचीच शरम वाटली. डी का आहे? त्याला स्वतःचीच शरम वाटली. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4. का आहे प्रश्न क्रमांक 4? लेखकाचा या उतार्यामागील हेतू कोणता? लेखकाचा या उतार्यामागील हेतू कोणता? व्यापाऱ्याचा मूर्खपणा कथन करणे, बुद्धांची हुशारी सांगणे, बुद्धांची सहिष्णुता दर्शवणे, व्यापाऱ्याचा उद्धटपणा दर्शवणे. प्रश्न क्रमांक 5. बुद्धांच्या उत्तराचा परिणाम काय झाला? कोणालाही कधीही शिव्या न देण्याची व्यापाऱ्याने प्रतिज्ञा केली. व्यापाऱ्याने काय केली? कोणालाही कधी शिव्या न देण्याची प्रतिज्ञा केली. बी, भगवान बुद्धांनी त्या शिव्यांचा स्वीकार केला. सी, व्यापारी अधिकाधिक रागावला. डी, भगवान बुद्ध गप्प झाले. तर पहा, आता आपण हे 5 प्रश्न अभ्यासलेले आहेत. आता आपण उतारा अभ्यासू, समजपूर्वक उतार्याचं वाचन करू, म्हणजे आपल्याला त्या 5 प्रश्नांची उत्तरं सापडतील. एकदा एक व्यापारी भगवान बुद्धाकडे गेला आणि त्यांना शिव्या देऊ लागला. त्या व्यापाऱ्याने भगवान बुद्धांना शिव्यांची लाखोळी वाहिली. लाखोळी म्हणजे लाखभर शिव्या दिल्या. लाखभर म्हणजे अनेक शिव्या दिल्या थोडक्यामध्ये, पण ते काहीच बोलले नाहीत. जेव्हा तो व्यापारी शिव्या देऊन थकला, तेव्हा भगवान बुद्धांनी त्याला विचारले, बंधो, तू तुझ्या घरी कधी पाहुण्यांचे आदरातिथ्य करतोस का? तो उत्तरला, हो करतो. तर मग भगवान बुद्धांनी विचारले, तू त्यांना काही खाणं पिणं देतोस का? तो व्यापारी त्यावर म्हणाला, हो. नंतर भगवान बुद्धांनी त्याला पुन्हा विचारले, तू त्यांना जे देतोस ते त्यांनी स्वीकारले नाही तर तू काय करतोस? तो व्यापारी उत्तरला, काय पण हास्यास्पद प्रश्न आहे. जर त्यांनी त्याचा स्वीकार केला नाही तर ते आमचे खाणेपिणे आमच्याकडेच राहते. मग भगवान बुद्ध हळुवार आवाजात म्हणाले, तू जे काही आता the less ते तुझ्याजवळच राहिले. त्या व्यापाऱ्याला लाज वाटून त्याने भविष्यात कधीही घाणेरडी भाषा न वापरण्याची प्रतिज्ञा केली. आलं? सर माझं नाव घ्या, माझं नाव घ्या. चला, माझं नाव घ्या. घ्यायचं का तुमचं नाव? घेऊत.
चला मग आता प्रश्न वाचू. प्रश्न पहिला काय आहे? जेव्हा भगवान बुद्धांना व्यापाऱ्यांनी शिव्या दिल्या तेव्हा भगवान बुद्ध ए काहीच बोलले नाहीत, बी रागावले, सी हसले, डी त्यांनी त्याला अन्न दिले. ते काय केले? जेव्हा भगवान बुद्धांना व्यापाऱ्याने शिव्या दिले तेव्हा भगवान बुद्ध काहीच बोलले नाहीत. पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक 2. का आहे प्रश्न क्रमांक 2? जरी त्या व्यापाऱ्याने भगवान बुद्धांना शिव्या दिल्या तरी त्यांनी त्याला बंधो अशी साद घातली. यातून भगवान बुद्धांचा जो गुण दिसतो तो मनाचा मोठेपणा, भित्रेपणा, हुशारी, बेपर्वाई. तर काय येईल याचं उत्तर? मनाचा मोठेपणा. त्यांनी किती शिव्या दिल्या तरी त्यांनी त्याला बंधो अशी हाक मारली. तर भगवान बुद्धाच्या हे मनाचा काय होता? मोठेपणा होता. पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. ईश्वरी, कर्डिले, मनवर, अनुराग, भगत, खाडे, श्रीरंग, आदित्य, दळस, अत्तार, बावणे, नरखेडकर, भराटे, समर्थ, वैभवी, मयुरेश, युवान. चला प्रश्न क्रमांक 3 का आहे? प्रश्न क्रमांक 3, त्या व्यापाऱ्याने भगवान बुद्धांना शिव्या द्यायचे थांबवले कारण उतार्यामध्ये दिलेला इथं व्यापारी शिव्या देऊन थकला. तर पहा, शिव्या द्यायचं कधी थांबवलं त्यानं? शिव्या देऊन थकल्यावर. पहिले ये शिव्या देणे व्यर्थ आहे असे त्याला वाटले. बी शिव्या देऊन तो थकला. काय येईल? शिव्या देऊन तो थकल्यावर शिव्या द्यायचं थांबवला. लाखोळी वाहिली शिव्याची म्हणजे अनेक शिव्या दिल्या. लाखोळी वाहणे म्हणजे अनेक शिव्या देणे. आलं का लक्षात? श्रेया, मुंगुसवाडे, समर्थ, आर्या, सोनार, सत्यम, श्वेता, वीर, हर्षदा, बैरागी, वैभवी. आलं लक्षात? साळुंखे, कार्तिक, काव्या, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4 का आहे? प्रश्न क्रमांक 4, लेखकाचा या उतार्यामागील हेतू कोणता? व्यापाऱ्याचा मूर्खपणा कथन करणे, बुद्धाची हुशारी सांगणे, बुद्धाची सहिष्णुता दर्शवणे, व्यापाऱ्याचा उद्धटपणा दर्शवणे. तर या ठिकाणी व्यापाऱ्याचं काय आहे का आहे? मग हे नाही, मग हे येणार नाही. आता या ठिकाणी बुद्धाची हुशारी दाखवली आहे का बुद्धांची सहिष्णुता दर्शवणे? चला पहा, योगायोग आज बुद्ध पौर्णिमा आहे आणि आपण उतारा आहे आपला योगायोगाने बुद्धाचा आलाय. किती योगायोग आहे पहा. तर बुद्धांची सहिष्णुता दर्शवणे हे या उतार्यातून आपल्याला या उतार्याचा हेतू आहे. आलं. प्रश्न क्रमांक 5 का आहे? बुद्धांच्या उत्तराचा परिणाम काय झाला? कोणालाही कधीही शिव्या न देण्याची व्यापाऱ्याने प्रतिज्ञा केली. भगवान बुद्धांनी त्या शिव्यांचा स्वीकार केला. व्यापारी अधिकाधिक रागावला. भगवान बुद्ध गप्प झाले. तर भगवान बुद्धांच्या उत्तराचा परिणाम असा झाला की कोणालाही कधीही शिव्या न देण्याची व्यापाऱ्याने प्रतिज्ञा केली. पर्याय क्रमांक ये हे उत्तर येईल. उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक ये. आलं का लक्षात? संस्कृती, आयुष, नरखेडकर, बोरकर, माने, जान्हवी, सई, साईश, भोसले, पवार, श्रीरंग, तौर, स्वरा, युवान, दडस, आदित्य, निंबाळकर. चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढा. लाईक केलं नसेल लाईक करा. नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा. म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. चला या ठिकाणी थांबू आपण. जय हिंद, वंदे मातरम, बाय. लागली 7:30 वाजता आपली बुद्धिमत्तेची तासिका आहे, तर्कसंगती व अनुमान. 7:30च्या तासिकाला सर्वांनी उपस्थित राहा. चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye. See you next period. Have nice day.